दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वणी Nashik रस्त्यावरील अक्राळे फाट्यानजीक रविवारी 23 फेब्रुवारी रोजी रात्री 7:15 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला. हिट अँड रनच्या या घटनेत हुंडाई वेन्यू कारने ओव्हरटेकच्या प्रयत्नात दोन मोटरसायकलना जोरदार धडक दिली. या अपघातात दोन महिलांसह 5 जण गंभीर जखमी झाले. नाशिकवरून दिंडोरीकडे भरधाव वेगाने येणाऱ्या कार क्रमांक HH 15 JD 9161 चालवणाऱ्या संशयित अभिजित कार्तिक वाघ यांनी समोरून येणाऱ्या 4 मोटरसायकल स्वारांना धडक दिली. यामध्ये गायत्री अनिल पंडित वय 26 वर्ष, आकाश अनिल पंडित वय 10 वर्ष, अनिल दिलीप पंडित वय 32 वर्ष हे पती पत्नी व त्यांचा मुलगा तसेच ऋषभ विजय लोखंडे वय 20 वर्ष आणि गौरी विजय लोखंडे वय 19 वर्ष हे भाऊ बहीण गंभीर जखमी झाले. सर्व जखमी खतवड आणि इंदूर येथील रहिवासी आहेत. अपघातानंतर वाहन चालकाच्या गाडीवर महाराष्ट्र शासन असे नावाचे बोर्ड आढळले आहे, ज्यामुळे तो शासन सेवेत असल्याची शक्यता वर्तवली जाते. जखमींना तात्काळ नाशिकच्या म्हसरूळ येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या दरम्यान अक्राळे फाटा ते तळेगाव या रस्त्यावर अपघातानंतर वाहतूक ठप्प झाली, ज्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. घटनास्थळी 108 रुग्णवाहिका वेळेवर पोहोचू शकली नाही, त्यामुळे खासगी रुग्णवाहिकांच्या मदतीने जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.